सांगलीत आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या कार्यालयात संविधान दिन साजरा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार अर्पण. सांगलीत दिनांक 26 नोव्हेंबर रोजी भारतीय संविधान दिनानिमित्त सांगली विधानसभेचे आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या जनसंपर्क कार्यालयात आज खास कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस तसेच संविधान प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात संविधान प्रास्ताविक वाचनाने झाली. उपस्थित मान्यवर व नागरिकांनी संविधानातील मूल्ये आणि समतेचा संदेश समाजात पोहोचवण्याची प्रतिज्ञा केली. यावेळी हेही नमूद करण्यात आले की डॉक्टर आंबेडकर यांनी रचलेल्या संविधानामुळे भारत एकसंघ, सक्षम आणि लोकशाही मार्गावर वाटचाल करत आहे. उपस्थित मान्यवरांनी संविधानातील मूलभूत अधिकार, कर्तव्ये आणि लोकशाही मूल्याची जपणूक करण्याचे महत्त्व अधोरेखित केले. नागरिकांनी न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या तत्वावर आधारित समाजघडणीची शपथ घेतली. कार्यक्रमात प्रमुख उपस्थित मान्यवरांमध्ये भाजपा अनुसूचित जाती मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष प्रदीप कांबळे, माजी नगरसेविका उर्मिला बेलवलकर, भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष हेमलता मोरे, जिल्हा सचिव रुपाली अडसूळ तसेच अनेक स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते. कार्यक्रम उत्साह, अभिमान आणि राष्ट्रनिष्ठेच्या वातावरणात यशस्वीरित्या पार पडला. सांगलीतील नागरिकांनी संविधान दिनाचे महत्त्व लक्षात ठेवून संविधानातील तत्वानुसार समाजात समता, न्याय आणि बंधुत्व प्रस्थापित करण्याची आपली भूमिका स्वीकारली. अशा उत्साही वातावरणात कार्यक्रमाचा समारोप झाला, जिथे उपस्थितांनी संविधान प्रेम आणि राष्ट्रीय अभिमान व्यक्त केला.